Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
बेळंकीमध्ये राजर्षी शाहू महाराज कृषी विद्यालयातर्फे कृषी मेळावा संपन्न. बेळंकी, तालुका मिरज येथे राजर्षी शाहू महाराज कृषी महाविद्यालयामार्फत एक भव्य शेतकरी मेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्याचे आयोजन महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी अश्विनी पाटील, संध्या पडळकर, श्रुती इंगवले आणि तेजस्वी सरोदे यांनी मार्गदर्शक प्राध्यापक गौरी नाईक यांच्या नेतृत्वाखाली केलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलनाने करण्यात आली. याप्रसंगी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी प्रमुख वक्ते म्हणून श्री राजकुमार ढवळे आणि यादव सर, गौरी नाईक यांचे मोलाचे विचार ऐकावयास मिळाले. या कार्यक्रमास बेळंकी ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ सारिका शिंदे, डेप्युटी संतोष कांबळे, चंद्रकांत पाटील, विवेक पाटील, नेताजी गडदरे, संजय पवार, महादेव बुर्ले यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अच्युत रणदिवे यांनी करून कार्यक्रमाला एक सुसंघटित आणि समर्पक स्वरूप दिले.
नमस्कार, मी गौरी विवेक नाईक, राजर्षी छत्रपती शाहू महाराज कृषी व्यवसाय व्यवस्थापन या महाविद्यालयात मी प्राध्यापिका आहे. आजचा इथं जमण्याचा मुद्दा असा आहे की आपल्या जे शेवटच्या वर्षाच्या मुली असतात किंवा आता शेवटच्या वर्षाचे जे काही विद्यार्थी आहेत, त्यांना सगळ्यांना घेऊन आपण एक उपक्रम राबवतो. तो उपक्रम म्हणजे स्टुडंट रेडी प्रोग्राम. या उपक्रमात आपण मुलांना वेगवेगळ्या गावांमध्ये पाठवतो. त्याच्या मागचं उद्दिष्ट असं असतं की मुलांनी शेतकऱ्यांसोबत संवाद साधावा, शेतकऱ्याच्या जे काही अडचणी आहेत ते मुलांनी समजून घेऊन त्याच्यावर त्यांना जे काही माहिती आहे त्याच्यातनं त्यांना माहिती द्यावी. हा एक मेन उद्दिष्ट त्याचा असतो. त्याच उद्दिष्टाला अनुसरून आज आपण इथे जमलो आहोत. आज बेळंकी या गावात जो आपला कार्यक्रम आहे तो द्राक्ष जे काही लागवड करतात त्यांना सल्ला देण्यासाठी आपण इथे सगळे जमलेलो आहोत. बेळंकी या गावात द्राक्ष लागवड करणारे जे काही शेतकरी आहेत त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी राजकुमार ढवळे सर हे उपस्थित होते. त्यांनी द्राक्ष लागवडीबद्दल जे काही नवीन येणाऱ्या टेक्नॉलॉजीज आहेत त्याच्याबद्दल शेतकऱ्यांना एक पुरेशी माहिती सांगितली आहे. त्याचप्रमाणे या गावातले जे काही ग्रामस ग्रामसदस्य होते, जे काही शेतकरी होते, त्यांनी या कार्यक्रमाला भरभरून प्रसिद्ध प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद.